Welcome back, good morning. चला निघालोय स्कूलला. आता सोडती आदूला. नवरात्रीचा दुसरा दिवस आज. रेड कलर, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. चला, आज पण मी लेट झाले. आज रेड कलर, सो आम्ही रेड वेअर केलाय सगळ्यांनी. आज पण लेट. आता मला आजही ओरडा खायचे आहेत. <laughs> माहिती मी रोजच लेट करते, पण काय करू, आवरतच नाही लवकर. चला आता ओरडा खाऊयात आपण आज पण.
ऑरेंज.
हे दगा देणार आम्हाला, नेहमी दगा देणार आहे हे.
बसा, तुम्ही सकाळी दिला होता.
गप गप दगा.
तुम्ही वेळ खाणार, तुम्ही
<laughs> मी आधीच सांगितलं, आज पण मी ओरडा खाणार आहे. बाय the way, छान दिसतीयस.
तुम्ही पण बसा.
चल, काय आमचं. अरे अरे
लुक वेगळा आहे रोज. आता बसलाय ना तुम्ही, गाडी गाडी खेळत आहे ना, बसा. इथून बसता. ए, दे इकडे मला मला दिली अम्माने तुझ्या.
आम्ही आलो होतो माझ्या फ्रेंडच्या घरी. तिथे चिमण्या आहेत आणि हे इथं गोंधळ चालू आहे. गोंधळ म्हणजे काय, प्रचंड गोंधळ.
ए, युगो, हात नको करू एवढं.
हो,
पडेल ना डोक्यावर माझ्या.
प्रचंड गोंधळ चालू आहे ह्यांचा.
नको करू.
चला आता भेटतो थोड्या टाइम. इथे आमची पॉपकॉर्न पार्टी चालू आहे. हाय, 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 हाय. है ना,
ठेवायला शिडीने खाली आलो.
आईची मस्ती चालू आहे आणि इथं आमची कॉफी पार्टी चालू आहे. ही बनवते छान छान कॉफी. आता मस्त आम्ही कॉफी पिणार आहे. छोटीशी कॉफी पार्टी करू. <laughs> आणि ह्यांची ते एक खातात एक पळून जात. बाप रे बाप. अय नका त्रास देऊ. ए नको, चला खाली या, त्यांना त्रास होतो तसं. चला. अरे ते पॉपकॉर्न नाही खात. चल चला चला उतरा. मुलगी पसंत आहे. <laughs> मुलीने कॉफी आणलाय त्यामुळे पसंत आहे.
चला आता तर नाही, तुम्हाला नाहीये. थांब थांब थांब, एक मिनिट.
<laughs> देवा, आमची कॉफी पार्टी राहू दे, मुलांना सांभाळणं जास्त झालंय देवा. चला घ्या पटापट एक एक आणि चला आता आम्ही निघतोय. बाय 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 बाय, निघतोय आता. आमचे फ्रेंड्स येणार आहेत. आम्ही दुपारी आलो घरी, मग नंतर थोडंसं आवरलं आणि आधीचा अभ्यास वगैरे घेतलं. त्याचं बॅकग्राऊंड व्हॉइस बापरे. मग आता आम्ही आदो आ- आता त्याचे फ्रेंड्स आणि म्हणजे माझेच मैत्रिणी पण येत आहेत, त्यांच्यासाठी मी थोडंसं काहीतरी बनवतेय. मी मित्र आले बघा, ते आनंद त्यांचा बघा.
आत ये, आत. त्याचा आनंद गगनात असतो हो ना. हा, कधीपासून वाट बघत होता, आत्ता आलाय. आता हे खेळणार, मस्ती घालणार हो ना. हे हे
मी पप्पाची कली लावून टाकली दरवाजा.
कितीला ती बोलली तू? <laughs>
खवण आमच्या घरात
किती वाजले?
इंडियन टाइम प्रमाणे.
खवण चिंचाची गोळी, चिंचाची गोळी आणली.
साडेसहाला येणारी होती ही, सव्वा सात वाजलेत आता. बघा
सॉरी सॉरी.
सिक्सला म्हणलात तुम्ही आणि दहाला आला.
काय.
तू म्हणला सिक्सला ये, फाईव्ह वाजता सांगितलंस म्हणून मग मी सिक्सला आले.
नाही, दहाला आलो मी, बघितलं फाटा मोठा.
हो का? अं, मग आता काय करायचं? दाल पकवान आहे का?
दाल करून ठेवायचा आपण नुसतं वरून हे टाकलं की झालं होतं. डायलॉग.
नाही, ते खाण्यात मग्न आहेत, राहू दे. चला, मस्त काय काय आहे, भजी, दाल ढोकली आणि जिलेबी. ए जिलेबी म्हण. आता सगळं आवरून झालं, पार्टी वगैरे झाली आमची, गेले ते. हा चला, आता इथेच एंड करते व्हिडिओ आजचा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. मग पण मलाच करा, तुम्हाला नाही,
सबस्क्राईब करा. अदुलाच करा. अजून
मलाच करा. बर, कीप करतो आता मी.
<laughs> चलो बाय बाय.